श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. प्रथम तुम्हाला आमच्या परिवारातर्फे मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज हे बघा इकडे आरोही आलेली आहे. सो आज आपण करणार आहोत अनुश्रीचा बोरन्हाण.
बोरन्हाण.
हा तो बघा, आताशी तिने ब्लॅक ड्रेस घातला, हिने ब्लॅक साडी घातलेली आहे.
ब्लॅक साडी.
आता आपण अनुश्रीला आधी मेकअप करूया छानसा.
अनुश्रीला मस्त पैठणीचा असा ड्रेस.
हा, पैठणीचा ड्रेस आहे बघा तिचा. सो आता आधी तिला आपण सजवूया, त्यानंतर तिला असा मेकअप करून मग नंतर बोरणांची सुरुवात करणार होता. हाच प्रोग्राम तुम्हाला दिसणार आहे. आणि या प्रोग्रामसाठी आपल्याकडे कोण कोण आलेलं आहे तर तो माऊ आलेली आहे आणि आई आली आहे, बाबा आलेले आहेत, आबी पण आलेले आहे. सो चला आता आपण आधी तयारी करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो चला तर मग निघूया आपण. काय काय तयारी केली ते पण बघूया, डेकोरेशन कसं केलं ते पण बघूया याच्यामध्ये. चला तर मग साठी आपण बघा काय काय आणलंय बघा. हलव्याचे दागिने आणले आहेत अनुश्रीसाठी. करूया ना मेकअप करूया आपण आता. चला.
हा, याच्यावरच मारते म्हणजे ते घट्ट राहील ना.
हा. थांब थांब, तुझा पाय आहे ना, जरा जरा हे कर पायाला.
छोटा कर जरा.
काय पण करू?
हा बघ थोडा. हा बस परफेक्ट. हा लागला. दुसरं कुठे गेले? छोटेवाले कुठे गेले? दाखवतो.
हा?
तुला तारीख
नाही, मी काढतो तिला छान
नाही, तार लागणार कशी?
खालते बरोबर चार वाट बस एवढा नाही हो.
हे तार लाग. हा, अजून जरा खाली कर. हा, बस झालं. दुसरं नको घालू ना तू.
बांगडी
<laughs> बांगडीच्या पाटी घ्यायला पाहिजे होतं.
छान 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 मनी माऊचा
बांगडी का काढली?
बांगडी काका यांनी काढला त्याच्यावर
बांगडी घाला, मग ते अडकून राहतं चांगलं.
आणि असं अडकून ठेवा. एकच साखरदाणा अडकव.
बघू शकतो आपण फायनली अनुश्रीची आम्ही तयारी केलेली आहे बघा.
हे कमरेत आहे
हलव्याची अशी दागिने. मम्मी इकडे बघ. वाव, हाय कर. कसं दिसतं विचार.
त्या हाताने, त्या हाताने,
छान आहे. फ्लँकीच्या सगळ्यांना.
या हाताने, तोंडात नाही या.
हा हात दाखव हातावरती.
अगं पण उभी राहा जरा.
हे बघा, गळ्यात पण
पिलू उभी राहा,
अजून एक बाकी आहे, अजून एक बाकी आहे.
आहे. अजून एक आता कमरपट्टा सो कमरपट्टा बांधून घेऊया आपण.
पिलू उभी राहा.
वाव, छान छान छान.
मोठं पहिला इथे.
मनी माऊचा बाळ कसं गोर गोर पान. आणि बघा फायनली अशी डेकोरेशन केले छान असं सिंपल असं बोरन्हाण आहे बघा असं.
आणि आता अनुषी पाया पडते देवी बाप्पाच्या.
आणि इथे पतंग आहे. आणि आधी जय जय करणारे बाप्पा जय करा. जय बाप्पा. श्री स्वामी समर्थ महाराज की, गणपती बाप्पा, अंबे माते की, स्वामी समर्थ महाराज की, हर हर. चला झालेली पूजा. आणि इथे बघा आम्ही काय काय ठेवलंय. चॉकलेट्स आहे, कुरमुर आहे, हरभरा आहे, बिस्किट आहेत, बोर आणलेत, शेंगा आहेत.
हा?
हे बघा, ही क्रीमची बिस्किट आणि इकडे तिळगुळ.
झालं.
आता हे सगळं आम्ही अनुश्रीच्या डोक्यावर हे करणार आहे.
त्याला काळा कलर लागतं ना, ब्लॅक कलर.
तर आपण बघा अनुश्री बसलेली आहे तिच्या ह्याच्यावरती.
होता ना
चला आता आपण बोरन्हाणला सुरुवात करूया. आणि त्यासाठी आपल्याकडे कोण कोण आलेला?
तो आपण घालत नाही.
सुलभा माऊ आलेली आहे, आई आलेली आहेत, इकडे बाबा पण आलेले आहेत आणि इकडे बाबा बघा आपले. आहे का बाबा? हाय, फायनली आपल्या ब्लॉगमध्ये बाबा दिसलेले आहेत. सो बोरन्हाणपासून सुरुवात केली त्यांच्या. चलो फरा सुरुवात करूया आपण आता. आधी फोटो काढूया आपण. हा
ए, दुसरे निहाल.
दादा दादा.
आणि इकडे बघा एकदा.
अनु इथं बघ, अनु इथं बघ.
हा हा
अनु पाचशे पतंग आम्हाला दे नंतर.
ते लावायपर्यंत त्याला
हा.
मस्त रे.
अनु काय ते नाकातून आलंय का
हो इकडे बघा. हा
नाही, काकी बोल.
ताई इकडे बघा. हा
मग
हा
बाकी बोल.
वहिनी इकडे बघा.
वही दिवा कट. वाघ ह्यानी.
वहिनी इकडे बघा. ना ना हा
सोडणार आहे आम्ही खाली.
पूर्ण सुरुवात करतोय. चला आता करा मा. आई जावा आई. एक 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 सगळ्यांनी.
कुरमुरा नाही माझ्याकडे. मी पहिलं कुरमुरा टाकते.
हा, एक एक सोडा हळूहळू.
खूप स्माईल. आता तिला तिच्या बरोबरच तुम्ही
हा
बघू थांबा, आता घ्या, हा, आता तिला घेऊ दे.
देवटा
जा, उचल उचल, जा, उचल उचल.
सगळ्यांनी सगळ्यांनी गेलेला ताव मारलेला आहे.
हो हो,
कोण चुकला काय?
हे नाही, मोठ्याने नको बाबा.
चला.
अरे ते बारकीच्या हातात दिलं मी तिला, तिला सर्व उचलून.
अरे घ्या रे, घ्या तुम्ही. हा का, एन्जॉय करा. मस्त रे.
तिला दिला काढलं.
सगळ्यांनी मस्त मजा केलेली आहे इकडे.
ते बघ काय.
कसं वाटलं? मजा आली? मजा भेटला का तुम्हाला? काय काय भेटलं? दाखव दाखव. अरे भेटला सगळ्यांना, सगळं भेटलेलं आहे.
आधी त्या मांजरातून.
आणि हा बघा इकडे चालू पण झाला. हा बघा, ए भेटलं काय तुला? भेटलं? या बोल सगळ्यांना. हा या इकडे, इकडे बोल. हे बघ इकडे या बोल, या या. दे पाहिजे का विचार? हे बघ दाखव त्यांना काय काय. ये बघ, हे बघ ताव मस्त कुठं आहे ना बाबू. ती बघ बाबू, काऊ काऊ कुठं आहे.
ए दादा ये, तू पण घे. दादा तरी घेऊन पडेल.
हो मग.
पडले पडले.
सो आम्ही आज बाहेरून जेवण मागवलंय बोरना निमित्त. सो तंदुरी रोटी आणलेली आहे, त्यानंतर भेंडी फ्राय आहे, पनीर बटर मसाला आहे आणि पनीर काजू करी पण आणले.
आपण मिक्स करते बाय.
आणि हिने काय बनवलं घरात? दाल तडका बनवला आणि नको तो.
जिरा
आणि इथे जिरा राईस आणि पापड. सो अनुश्री इथे जेवते बघा, चालू केले अनुश्रीने. आता एकत्र आम्ही बसणार आहोत जेवायला.
एकदम जरासं
एकदम जरासं बाबा
थोडं काय दे भाजी.
जेवायला बसलेले आहेत इकडे. इकडे ताई,
तुला काय
आपण नंतर बसूया ना, लोक गेल्यावर बसू आम्ही.
ते नको.
कसं आहे, चांगलं आहे का? हा चांगलं आहे का? चांगलं आहे ना? हा पण दे बाबा. काय निघाले सगळेजण. प्रोग्राम संपल्याने आई बाबा घरी निघाले आहेत, माऊ घरी निघाले. टाटा का सगळ्यांना? समोर जाऊ, चला. टाटा टाटा कर.
बाबा
टाटा बाबा, मागे बसा तुम्ही, जा समोर जा. टाटा कर, बाय बाय.
आयुषला खाली बोलवलं मग
माऊ माऊ बघते बा, गेली माऊ. चला आता निघाले, आता आपण घरी जाऊया.
आता मला आईस्क्रीम.
आता आपण घरी जाऊया ना, झाला आपला आता. मित्रांनो आम्ही ते काय घेतलं आपण, काजू बदाम मिल्कशेक फालुदा घेतलेले आहे पार्सल जेवणानंतर. सो हे बघा, एक आमच्या मार्केटमध्येच आहे. रेट्स बघा. पाहिजे तुला काय पाहिजे? हे मम्मी तुला काय? हा आईस्क्रीम. हे बघा आपल्या मिल्क मस्त. बोलते आई, हे कायच बोलते का तू? आईस्क्रीम नको, आईस्क्रीम नको.
मग सर्दी झाली ना तिला.
किती गुटगल आहे ना का तू?
तिला तिला तुला खो खो कसा येतो? कोण देतो तुला आईस्क्रीम?
हे नको असं बोलू तिला. आपल्या इकडे फालुदा रेडी होतोय. हे बघा, काजू बदाम मिल्कशेक फालुदा. आता आपण ते घेऊन घरी जाऊया. फायनली आता आई बाबा पण घरी गेले, सगळे घरी गेले. प्रोग्राम आपला संपलेला आहे. सो आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबलं नसेल तर बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला ते नोटिफिकेशन येतील आपल्या नवीन नवीन व्हिडिओचे. सो चला, स्वतःची काळजी घ्या. Take care, bye bye.